जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुनश्च एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास फॅमिलीमध्ये. आज आपण MPSC AMVI 2025च्या विद्यार्थ्यांसाठी किंवा ज्या जाहिराती येणार त्यासाठी एक लढा लढत आहे आणि त्या लढ्यामध्ये आपण RTO AMVI ची पदे समाविष्ट करण्यासाठी ट्विटर वॉर जे आहे ते सुरू केलेलं आहे. तर ट्विटर वॉरला बऱ्याच विद्यार्थ्यांनी सपोर्ट केलेला आहे, पण बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत अजूनपर्यंत आपण पोहोचू शकलो नाही, त्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. तर आज सर्वांना जे आपल्यासोबत जुळलेले आहे सर्वांना एक जाहीर आव्हान आहे, एक एकत्रित या असा एक लढा आहे. तर आपण सर्व MPSCचेच विद्यार्थी आहे, होऊ शकते बरेच जण इथं AMVI ची स्टडी करत नसणार कारण की त्यांचं मेकॅनिकल ऑटोमोबाईल वगैरे झालं नसेल, पण त्या सर्वांना एक आग्रहाची विनंती मी माझ्याकडून करत आहे की आपल्याला हे जे ट्विटर वॉर आहे याला फॉलो करायचं आहे. तर बरेच विद्यार्थी मला फोन करून विचारत आहे, सर ट्विट कसं करायचं आहे, रिट्वीट कसं करायचं आहे किंवा मग कशा प्रकारे हा लढा आहे. तर आपण 10 वाजतापासून कॅम्पेन चालवलं होतं, मी सर्व ग्रुपला 10ला मेसेज सुद्धा टाकलेला आहे. आणि आता पुढे काय करायचं आहे याची पण एक थोडी रूपरेषा मी तुम्हाला देतो. जे विद्यार्थी आपल्या AMVI सोबत आहे आणि जे विद्यार्थी MPSC आहे, बरेच विद्यार्थी MPSC आपल्या क्लास सोबत जुळलेले आहे, ज्यांचे PSI, STI, ASO राज्यसेवेचे एक्झाम्स आहे, त्यांनी फक्त एक ट्विट करायचं आहे. ट्विट करणं खूप सोपं आहे. ज्यांच्याकडे ट्विटर नसेल किंवा x.com ज्याचं नाव झालं आता, तर एक्स नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, सिम्पल ठेवायचं आहे. एक ॲप ट्विटर अकाउंट चालू करून घ्या, एक्स अकाउंट एखाद्या फक्त एका मिनिटामध्ये सुरू होते. आणि कसं करायचं ते मी एकदा सांगून देतो, स्टार्टिंगला वेळ नाही घेत तुमचा बिलकुल. आणि ज्यांना माहित नाही त्यांनी लक्ष द्या आणि सर्वांनी ट्विट करा, जे MPSC असेल किंवा नसेल सर्वांनी. तर मी तुम्हाला एकदा दाखवून देतो कशा प्रकारे राहते. तर ठीक आहे, एक्झॅक्ट कशा प्रकारे राहते तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल. बघा, हे आहे ट्विट ट्विटरचं, तर हे आपल्या स्क्रीनवर आहे. हे PCचं म्हणजे आपल्या <clears throat> तुमच्या मोबाईलवर थोडं वेगळं असू शकते. एक तिथं पोस्ट म्हणून येईल, तुम्ही जेव्हा ओपन करणार, तुमचं अकाउंट लॉग इन करणार तेव्हा पोस्ट म्हणून येईल. पोस्ट आल्यानंतर इथे पोस्टला जसं तुम्ही क्लिक करणार, इथं फक्त खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक मेसेज टाकलेला आहे आपण, ठीक आहे. तो मेसेज तुम्हाला फक्त कॉपी करायचा, इथं पेस्ट करायचा आहे, बाकी काहीच करायचं नाहीये. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो मेसेज काय आहे तर हाच आहे, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक RTO AMVI पदाच्या 450+ जागा रिक्त असतानाही MPSC गटकच्या जाहीरमध्ये दाखवले. तो लागेल तर मी तुम्हाला प्रॉपर मेसेजच दाखवून देतो. हा मेसेज जो आहे हा मेसेज असा असा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला पण आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण आहे, सर्व इकडे. फक्त तुम्ही कॉपी करा, पेस्ट करा आणि हा टाकून द्यायचा आहे. आणि टाकल्यानंतर डायरेक्ट पोस्ट करून द्यायचा आहे. याने काही कुणाचं नुकसान नाहीये, काहीच नाहीये. सर्वांनी जेवढे विद्यार्थी आपल्यासोबत जुळलेले आहे त्या सर्वांनी हे कार्यक्रम करायचा आहे आणि या <clears throat> MPSCच्या विद्यार्थ्यांसाठी सपोर्ट करायचा आहे सर्वांनी. ओके, तर कसं करायचं कळलं सर्वांना? तुम्ही ट्विटर ओपन करा, ट्विट ओपन केल्यानंतर x.com ज्याला म्हणतो, ज्याचं नाव आता एक्स झालेलं आहे, त्यांनी तिथे गेल्यानंतर डायरेक्ट तिथे पोस्टचं लिहून येईल तुम्हाला सुरू झाल्यानंतर पोस्टचं. बाकी काही तुम्हाला तुमचं चित्र वगैरे काही लावायची गरज नाहीये, काहीच करायचं काम नाही. पोस्टमध्ये गेले, इथं पोस्टमध्ये तुम्हाला फक्त कॉपी करायचा, पेस्ट करायचा आहे. आणखी तुम्ही काय करू शकता, आणखी मी जो व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज टाकलेला आहे, एकदा दाखवून देतो व्हॉट्सअपचा सुद्धा मेसेज. एक तर ते पण तुम्ही करू शकता की व्हॉट्सअपचा जो मी मेसेज दिलेला आहे, एक सेकंड मी दाखवून देतो. आपल्या पूर्ण कोणत्याही ग्रुपला तुम्ही गेले तर प्रत्येक ग्रुपला मी तो मेसेज जो आहे तो टाकलेलाच आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे. तर ज्यांनी ज्यांनी त्या मेसेजला पाहिलं नसेल त्यांनी एकदा तो मेसेज बघून घ्यायचा आहे, जेणेकरून तिथे सुद्धा तुम्हाला काय करायचं दाखवून देतो. एक सेकंद मला, ठीक आहे. <clears throat> बाकी मग नंतर बोलू आपण, काही विषय नाही आहे. जसं आपला ध्यासचा क्लास आहे, इथे पण मी टाकला आहे तो, बघा इकडं घेऊन येतो मी व्हॉट्सअपला, एक सेकंद बघा. तर मी हा इथून तुम्ही कॉपी करायचा आहे, मी व्हॉट्सअपला पण टाकलाय, टेलिग्रामला टाकलाय, पेस्ट. एक तर माझं अकाउंट आहे इथे एक्सचं, तुम्ही याला सुद्धा टच करू शकता. याला जर टच केलं तर माझं डायरेक्ट अकाउंट ओपन होईल मोबाईलमध्ये, त्याच्याच ठिकाणी रिट्वीटचं सुद्धा ऑप्शन आहे, ठीक आहे. तिथे कोणतं ऑप्शन आहे रिट्वीटचं, तर तुम्ही रिट्वीट सुद्धा करू शकता, ठीक आहे. तर इथे तुम्ही आल्यानंतर बघा इथे रिट्वीटचं ऑप्शन आहे. आता इथे हे यावर अकाउंट माझं लॉग इन नाही आहे, हे दुसरं अकाउंट याच्यात आहे. तर इथून तुम्ही रिट्वीट करू शकता आणि तिथं पुन्हा तुमचा मेसेज दोनदा फॉलो करू शकता. तर दोन तीनदा हे सर्वांनी करायचं आहे, आलं का लक्षात? तर अशा प्रकारे हे आपलं Twitter Campaign चालू आहे. शेवटचा लढा एकदम जोशमध्ये सर्वांनी येऊन मिळून करा, कारण की बरेच जण फोन करताय सर ट्विट कसं करायचं आहे. सिम्पल ट्विट असते बाबांनो, काहीच नसते. तुम्ही व्हॉट्सअप वापरता, युट्यूब वापरता, इंस्टा वापरता, त्यापेक्षा सोपी आहे. डायरेक्ट डायरेक्ट तुम्हाला काय करायचं आहे, अकाउंटला जायचं आहे. अकाउंटला गेल्यानंतर मी तुम्हाला अकाउंटला दाखवून दाखवतो पुन्हा एकदा. आणि हे सर्वांनी आत्ताच्या आता करायचं आहे, रिट्वीट सुद्धा करायचं आहे आणि सोबत सोबत काय करायचं आहे, डायरेक्ट पोस्टला क्लिक करा. एकदा तुमचं एक्सचं अकाउंट बनलं गुगलवरून, ठीक आहे, त्यानंतर पोस्टला क्लिक करा आणि तिथे हे टाकून द्यायचं आहे, ठीक आहे. एज लिमिट वाढवण्यासाठी काहीतरी करा, बिलकुल 100% एज लिमिटसाठी पण करत आहे. काही आणखी काही कॅटेगरीचे म्हणजे डिग्रीचे लोक आहेत त्यांना आपल्या AMVI किंवा बाकी पोस्टसाठी अलाव केलेलं नसते, त्यांना सुद्धा आपण त्यामध्ये टाकणार आहे. तो वेगळा मुद्दा आहे, सध्या आपण त्याच्यासोबत ह्या मुद्द्यांना पण ऍड करत आहे. पहिले तुम्ही हे कॅम्पेन रन करा, ओके. सर्वांसाठी आपण करत आहे. तर किती ट्विट पाहिजे रिस्पॉन्ससाठी बघा, जेवढे ट्विट करता येईल, तुमचे अदर मोबाईल असेल, तुमच्या मित्रांचे असेल, असू शकतो तो AMVI साठी, AMVI चा स्टुडंट नाही आहे, RTO चा स्टुडंट नाही आहे, पण तुम्ही सर्वांनी करा, कारण की बरेच विद्यार्थी कम्युनिटी आपल्यासोबत जुळलेली आहे, कारण की आपण MPSC चेच विद्यार्थी आहे, कारण की सर्वांनी सपोर्ट दाखवलेला आहे. आणि हा एक आपल्या सर्वांसाठीचा, कारण की उद्या जर PSI साठी करायचं असलं तर आपल्याला PSI साठी पण आपण करू, STI साठी पण करतो, आपण सर्वांसाठी करतो. तर हे MPSC चेच विद्यार्थी आहे, तर MPSC च्याच विद्यार्थ्यांनी जर MPSC च्या विद्यार्थ्यांसाठी सपोर्ट नाही केला तर त्याला अर्थ राहणार नाही. तर चांगलं काम करत आपण, वाईट कुठलंच काम करत नाहीये. सर्वांनी ट्विट करा, रिट्वीट करा. मी सर्व व्हॉट्सअप ग्रुपला टाकलाय, टेलिग्राम ग्रुपला टाकलेला आहे. हा जो लढा आहे आपला, याला आपल्याला पुढे न्यायचा आहे, हेच तुम्हाला ट्विट करायचं आहे. सिम्पल आहे, मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला समजलं असेल. जर हे पोस्टर पण लागत असेल, हे पोस्टर पण टाकू शकतो. तिथे इमेजमध्ये तुम्हाला इमेज टाकायची असेल तर इमेज पण, हे पोस्टर पण मी सध्या पाठवून देतो, ठीक आहे. इमेज कशी टाकायची तेही सांगून देतो. इमेज टाकायची असेल तुम्हाला ट्विटरमध्ये सिम्पल आहे, इथे इमेज येते बघा, इथे इमेज लिहून येते, ठीक आहे. मी लागेल तर तुम्हाला इमेजचा आता टाकून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल की कसं करायचं आहे. हे इमेज माझी त्याच्यात आहे का पण, एक मिनिट मला पाहू द्या, सेव्ह आहे का. इथे इमेजमध्ये गेल्यानंतर करावं लागेल ते इमेज सेव्ह करू द्या मला. मी इमेज तुम्हाला आता माझ्या अजून एक ट्विट करून टाकू आपण इमेजची, म्हणजे तुमच्यासमोर इमेजचं पण येऊन जाणार, ठीक आहे. तर मला आता कॉपी पेस्ट इकडे करावं लागेल किंवा मोबाईलवरून करता येणार नाही, तर तुम्ही ते करून घ्या, कारण की हिच्यावर ते इमेज नाही आहे, परत इकडे टाकावं लागेल, मोबाईलवर इमेज आहे.
काहीच नाही, इथे तुम्ही इमेजचं चित्र घेतलं ते इमेज पण पाठवू शकता. इमेज मी जसा आता हा व्हिडिओ होऊन जाईल त्यानंतर तुम्हाला इमेज पण फॉरवर्ड करून देतो ग्रुपला, इमेज सुद्धा टाकू शकता. इमेज पण तुम्हाला हॅशटॅग टाकायचेच आहे, लक्षात घ्या. हॅशटॅग जे आहे ना हे टाकायचेच आहे. पहिले हे हॅशटॅग टाकायचे आहे, लक्षात घ्या, नंतर इमेज टाका. हे तर टाकायचंच आहे पहिले, त्यानंतर इमेज टाकायची आहे. हे पूर्ण टाकायचं आहे, हे तर कंपल्सरी टाकायचं आहे, ठीक आहे. हे तर कंपल्सरी पाहिजे आपल्याला. हॅशटॅग जे चालवलं आहे आपण RTO AMVI post must be release आणि मराठीमध्ये RTO AMVI जागा आल्याच पाहिजे, हे तर तुम्हाला टाकायचंच आहे. आणि जे करायचं आहे @CMOMaharashtra, @PratapSarnaik आणि @ जे आहे, तर हे सर्व तुम्हाला करायचंच आहे. तुम्ही मग ते टाका की नका टाकू फोटो, पण फोटो टाकला तर आणखी ते उठून दिसते, तर ते पण करू शकता. ओके, तर सर्वांनी जे विद्यार्थी क्लासचे आहे, ज्यांचं AMVI चे पोस्ट नाही त्यांनी सुद्धा हे करायचं आहे. आणि जे तर आहे AMVI त्यांनी तर सर्वात पहिले करा. हा, तुम्ही इंस्टाग्रामवर 100 वेळा येता, त्यानंतर व्हॉट्सअपवर 100 वेळा येता, हे काम करायला तुम्हाला ट्विट करायला एवढा वेळ लागतो का? हा, आतापर्यंत तर 50-100 ट्विट झाले पाहिजे. माझ्या अकाउंटच्या खाली तर रिट्वीट कसायला पाहिजे होते 100-200. बऱ्याच जणांनी फॉलो करायची तर मला फॉलो करा, कारण की मला हे जास्त मी याच्यावर नसतो, पण <clears throat> follow करून घ्या, जेणेकरून काही पुढे आणखी करायचं असलं आपल्याला ट्विटरवर म्हणा किंवा अदर काही करायचं असेल तर इथून आपण ते करू शकतो. ठीक आहे, तर सर्वांनी करायचं आहे हे गोष्टी. काही प्रॉब्लेम असेल तर नक्की मला विचारा कमेंट सेक्शनमध्ये. आपण आज बघा मीटिंग पण झाली, बऱ्याच जणांसोबत बोलणं पण झालं. मी क्लास सोडून सुद्धा इथे तुमच्यासाठी उभा आहे, कारण की हे त्यापेक्षा इम्पॉर्टंट आहे. उद्या सर्वांसाठी जर आपल्याला उभं राहायचं असलं तर सर्वांसाठी उभं राहायची वेळ इथं आली तर अशा वेळेस आपल्याला सगळ्यांना सपोर्ट दाखवावा लागतो. तर सर्वांना आपण सपोर्ट करत आहे. प्रत्येकाने ट्विट करा. टोटल 170 रिट्वीट केले. कुठे 170? माझ्या अकाउंटला केले आहे का 170? मला नाही माहित. 102 केलेले आहे. ओके, मला माहित नाही, अपडेट झालं असेल तर कदाचित. <coughs> Very good, very good. तर <clears throat> जे क्लासचे आहे, ज्यांनी क्लासचे म्हणजे जे MPSC चे विद्यार्थी आहे, जे AMVI चे, त्यांनी सुद्धा सपोर्ट दाखवायचा आहे. हा व्हिडिओ मी आता पॉज करणार आहे, थांबवणार आहे. या व्हिडिओच्या नंतर सर्वांनी Twitter account, X account open करा आणि सर्वांनी ट्विट करायचं आहे. सर तुम्ही माने सर वगैरे पंकज सर, कसं आहे सर, आपण ट्राय करू ते पण एकत्र येण्याचं, कारण की मी अमरावतीमध्ये आहे, ते पुण्यामध्ये आहे किंवा दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी आहे, तर करू. 141ची न्यूज खरी आहे का? बघा, न्यूज खरी आहे, प्रमोशन झालेले आहे, व्हॅकन्स आता आम्ही इतक्या डीपमध्ये गेलो आहे. मी स्वतः मुंबईला किंवा मुंबई, पुणे किंवा मोठमोठे जे खासदार आमदार आहे आणि जे डिपार्टमेंटमधले मोठमोठे व्यक्ती आहेत त्यांच्यासोबत मी कॉन्टॅक्टमध्ये आहे, स्वतः कॉन्टॅक्टमध्ये आहे. जागा व्हॅकंट आहे. ओके, 400 पेक्षा जास्त जागा व्हॅकंट आहे, त्यामुळे जागा येण्यासाठी प्रयत्न करणे आपले काम आहे. नाहीतर ही ऍड 2026 ला जाऊ शकते, हेची चान्सेस नाही 2026 मध्ये त्यांनी काही चेंजेस केला तर मग पुढे रडायची वेळ नाही आली पाहिजे. कारण की बघा, आयोग असो, सरकार असो, बरेच वेळेस काय करते, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर टाकून देते काही गोष्टी, काही गोष्टीमध्ये मग एक्झामच कॅन्सल करून टाकते आणि डायरेक्ट म्हणते की आम्ही डायरेक्ट भरणार. कधी मग लायसन्स येऊन जाते त्यांचं, नाही आम्हाला लायसन लागेल. काही ठिकाणी मग काय करून टाकते, तुम्हाला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट मागते. तर सध्या ही वेळ आहे की आपण सर्वांनी प्रयत्न करावा, कारण की 2026 कोणी पाहिलेला नाहीये. ठीक आहे, आता आपण सगळेजण एकजुटीनं एकमेकीनं काम केलं तर येणारी जाहिरात ही आपली येऊ शकते. आणि जागा व्हॅकंट आहे याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो, कारण की मी स्वतः सरांसोबत खूप मोठमोठ्या आतमधल्या व्यक्तींसोबत बोललेलो आहे. ती इथं मी ओपनली बोलू शकत नाही काही गोष्टी. कालपासून 2 दिवसापासून मीटिंग होत्या, काल रात्री आम्ही 12-1 वाजता झोपलो, मीटिंगवर मीटिंग चालू होत्या, आज पण मॉर्निंगला आम्ही बोललेलो आहे. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहे ना ह्या बॅकग्राऊंडला खूप चालू आहे. मी फक्त माझा प्रॉब्लेम आहे, मी शो ऑफ जास्त करू शकत नाही, तो प्रॉब्लेम आहे आणि तुमच्यापर्यंत दाखवू शकत नाही, पण बॅकग्राऊंडला खूप काही वर्क चालू आहे हे लक्षात घ्या. जागा येणार आहे, अभ्यास करा, सोबत सोबत जेवढं आम्ही करायला लावतो ना तेवढं करा, कारण की तुम्हाला याच्यातले काही लूपहोल माहीत नसतात. ठीक आहे, तुम्हाला फक्त एकच प्रश्न असतो की जागा येत आहे की नाही येत आहे, याच्या बॅकग्राऊंडला काय काय चालू आहे, पॉलिटिक्समध्ये काय काय असते, सरकारचे काय धागेदोरी आहे, बऱ्याच काही गोष्टी असतात त्या तुम्हाला नाही माहिती बाबा. दिसते तसं नसते, म्हणूनच जग फसते, असं रियालिटी आहे ही, की जेव्हा करायला जातो माणूस तेव्हा समजते की कोणते माणसं आपल्या बाजूला आहे, कोणते माणसं आपल्या बाजूला नाही आहे. तर आपलं काम आहे, आपण आपलं काम करू. ठीक आहे, जोपर्यंत आपल्यासोबत जनता येणार नाही, पब्लिक येणार नाही, तोपर्यंत हे राजकारणी लोक जे आहे ना हे उभे होत नाही. यांना काही फरक पडत नाही 3-4 लोक गेले तर. सर्वांचा लढा आहे हा, सर्वजण सोबत आले तर लढा लवकर जिंकू, बरोबर आहे. तर जे जो सर्वजण असले पाहिजे. ठीक आहे सर, मी सेकंड इयरला आहे, मी आतापासून काय करू, AMVI guide करा. सिम्पल आहे, आता सध्या सपोर्ट दाखवायचा आहे. जे सेकंड इयरचे असेल, फर्स्ट इयरचे असेल, मेकॅनिकलचे असो, ऑटोमोबाईलचे असो, कोणत्याही फील्डचे असो, सर्वांनी सपोर्ट दाखवा, सर्वांनी ट्विटरवर करा. बाकी मी सर्व येऊन तुम्हाला सांगतच आहे. जे सेकंड इयरचे आहेत त्यांच्यासाठी आपण ऑलरेडी बॅचेस किंवा अभ्यास चालू करून द्यायचा आहे, सर्व डिटेल मी सांगणार आहे. पण सध्या आत्ताची सध्याची सिच्युएशन काय आहे की सर्वांनी ट्विट करायचं आहे, सर्वांनी ट्विट करा, जेवढं होईल जेवढे ट्विट करा, रिट्विट करा, माझ्या अकाउंटला जाऊन रिट्विट करा, पुन्हा तिथं ट्विट करा, 2-3 कार्यक्रम करा, जेणेकरून आपले सर्वजण आपण एकत्र येऊन काही मोठं करायचं आहे. ओके, कारण की बरेच विद्यार्थी जुळलेले आहे, परंतु अजूनपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलो नाही आहे आणि खूप जणांचे कॉल येत होते, म्हणून मी सर्वांना आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक जाहीर आवाहन करतो आणि सर्वांना ट्विट करायला लावतो. तर प्रमोशनचं काम अजून पण कंप्लीट नाही झालं, त्यामुळे इश्यू आहे ॲडव्हर्टाईजमध्ये. बरोबर आहे, बिलकुल एक्झॅक्ट बरोबर आहे. बघा, प्रमोशन झालेले आहे, पण प्रमोशन की ज्याला म्हणतात, जसं माझं एक एक्झाम्पल देतो, एक व्यक्ती आहे एक्स नाव ए नावाचा, त्याचं प्रमोशन झालेलं आहे, बरोबर, पण तो प्रमोशन घेऊन त्या पोझिशनवरून अजूनपर्यंत बाहेर निघाला नाहीये, त्याला तिथंच काम दिलेलं आहे. तर तो बाहेर निघाला असता त्याची व्हॅकंट जागा आहे, जशी व्हॅकंट जागा ऑफिशियली झालेली आहे, परंतु तिथून तो निघाला नसल्यामुळे त्यांना सध्या गरज नाहीये. तो तिथून जर निघाला आणि प्रमोशन पुढे गेलं तर जागा रिक्तच आहे आणि प्रमोशन झालेलेच आहे. पण प्रॉब्लेम झालाय की तो तिथून पुढे जे फॉरवर्ड म्हणतो त्याला आपण, ते झालेलं नाही आहे. तर त्याच्याचमुळे प्रॉब्लेम झाला. तरी पण 38 जागांचं तर यायला पाहिजे होतं. 38 जागांचं मागणीपत्र, कारण की ज्या व्हॅकंट जागा आधीच होत्या, प्रमोशनचा मुद्दा सोडला तरी, तर त्याच्यासाठी पण आपण करत आहे. तर प्रमोशन आता <clears throat> खूप म्हणजे माझ्याजवळ तर अशी लीड मिळाली आहे मला की खूप क्लोज लीड आहे की प्रमोशन ह्या 4 ते 5 दिवसामध्ये जे झालेले आहे त्यांना सुद्धा शिफ्ट करणार आहे. ओके, 4 ते 5 दिवसामध्ये जे प्रमोशन, आता काही गोष्टी मी नाही सांगू शकत तुम्हाला, पण खूप काही आपल्याला लीड मिळालं आहे. काही गोष्टी मी सरांसोबत बोललो आहे, तर पॉलिटिकल लोकांसोबत पण आपलं कम्युनिकेशन झालेलं आहे. तर प्रत्येक पातळीवर आपण आपला लढा जो आहे तो लढत आहे. तर तुम्ही निवांत राहा, अभ्यास करा, सोबत सोबत एवढं ट्विटर वॉर्स आहे आजचं, सर्वांनी स्टेटस ठेवा, आपापल्या व्हॉट्सअप ग्रुपला स्टेटस ठेवा, जिथे जिथे इन्स्टा वगैरे त्याच्यावर तुम्ही टाका. कारण की माझ्याजवळ जेवढा हे आहे, कारण की आपण युट्यूबला आहे, तर बाकी जेवढे याच्यात आहे मी सगळं टाकलेलं आहे. टेलिग्राम आणि व्हॉट्सअपची लिंक खाली दिलेली आहे ग्रुपची, त्याला जॉईन करा, तिथून ते कॉपी करा आणि पेस्ट करा, बस एवढंच करायचं. कॉपी पेस्ट करायचं आणि टाकून द्यायचा, विषय खतम करून टाकायचा. ओके, चलो गुड मॉर्निंग सर्वांना. सर्वांना समजलं काय करायचं आहे आपल्याला? तर सर्वांना ट्विटरवर यायचं आहे, ट्विट करायचं आहे. आणि हे जे आपलं आहे ट्विटरचं, हे मी डिस्क्रिप्शनमध्ये पण टाकलं आहे, मोरमध्ये जाऊन तिकडे पण टाकलेलं आहे, व्हॉट्सअप टेलिग्रामला. सोबत सोबत तुम्हाला हे लढा जो आहे या विद्यार्थ्यांसाठीचा हा सर्वांसोबत ठेवायचा आहे. तर उद्या आज AMVI RTOच्या सोबत होणार. हा, व्हेरी गुड. सर्वांनी साथ द्यायला पाहिजे 100%. जेवढे पण विद्यार्थी जुळले आहेत सर्वांनी एकदा जोरात येऊन, जोमात येऊन आपला हा ट्विटरवर चालू करायचा आहे. ओके, तर बऱ्याच जणांनी ट्विट केलेला आहे, ज्यांनी केलं नसेल त्यांनी करून द्या. बाकी आपण व्हॉट्सअपवर, टेलिग्रामवर आणि <clears throat> यूट्यूबच्या माध्यमातून जुळलेला आहे. सर्वांनी आपण येऊच काही दिवस वेळामध्ये. आज दुपारी मी पुन्हा एकदा लाईव्ह येणार MPSC AMVIच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा. आणि हे आणि आपण जे बाकी क्लासच्या व्यतिरिक्त काल मी एक <clears throat> तुम्हाला टाइम टेबल दिला होता, तो टाइम टेबलसाठी पण आपला 8 वाजताला लेक्चर राहणार आहे. सोबत सोबत आपल्याला स्टडी पण चालू ठेवायचा आहे. तर 8 वाजता आपण PYQचं लेक्चर घेणार आहे जॉग्राफीचं. तर जॉग्राफीचं 7 दिवसाचा आपण टार्गेट आहे, त्याला पण आपण सोबत ठेवू. ठीक आहे, कारण की ॲड 100% आणणार आहे आपण, 100% ॲड आणणार आहे. तर माझा बोलणं झालं डिपार्टमेंटमध्ये, ते बोलले की नेक्स्ट इयरसाठी मोठी ॲडव्हर्टाईज आहे, त्यामुळे या वर्षी <clears throat> लेस वॅकन्सी नाही काढणार वगैरे वगैरे. ठीक आहे, बघा मी तुम्हाला सांगतो, जे तुम्ही बोलत आहे ना हे आम्हाला सर्व माहिती आहे ऑलरेडी. ठीक आहे, पण मी तेच बोललो की नेक्स्ट इयरची कोणी वाट पाहिली. तुम्हाला मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण काय सांगितलं की PSIच्या जागा आल्या नव्हत्या, जागा आल्या, बरोबर आहे. राज्यसेवेची जाहिरात आयोग समोर देणार नव्हतं MPSC, आयोगाने काय केलं, समोर नेलं. नंबर 3, जेवढे पण सिव्हिल इंजिनिअरिंगच्या जागा येणार नव्हत्या आल्या. जेवढे पण प्रॉब्लेम होते सगळे सगळे सॉल्व्ह केव्हा झाले, सर्वजण एकत्र आले, सर्वांनी प्रयत्न केले आणि जाहिरात काढली, तेव्हा झालं हे, बरोबर आहे.
तर आपण सुद्धा, कारण की 2026 यांनी म्हटलं, काय गॅरंटी 2026ला जाहिरात येणार? बरं ठीक आहे, चला 2026 त्यांनी म्हटलेलं आहे, हे तर ते 5 वर्षापूर्वी म्हणत आहे. 2023चं 24 लाईन, 24चं 25 लाईन, 25चं 26 लाईन आणि 26ला GR काढला महाराष्ट्र शासनाने. असे GR तर खूप आलेले आहे की कॉन्ट्रॅक्ट भरती आम्ही, कॉन्ट्रॅक्ट भरती करतो आम्ही, हे बंद करून टाकतो आयोगाची भरती. मग काय करणार तुम्ही सांगा मला, मग काय करणार? की नाही आम्हाला पाहिजे, किंवा मग त्या आपली जी ॲड आहे ही ग्रुप बी मध्ये जाणार आहे असं सांगितलेलं आहे. ग्रुप बी मध्ये जर जाणार असं काही अफवा आलेला आहे किंवा जे काही आलेलं असेल, मग काय करणार? ग्रुप बी मध्ये आलं तर, आणि AMVI syllabus काढून टाकला मेकॅनिकलचा, काय करणार मेन्सचा? काहीही करू शकतात लोक, काहीही करू शकतात. सोबत आणखी अजून काय करू शकतात की नाही आम्हाला AMVI पदच भरायचे नाही आहे, आम्ही हे पद दुसऱ्या मार्गातून भरू शकतो. जसं तुम्हाला माहिती आहे UPSC मध्ये पण त्यांनी आता 10% की 5% पद असे करून टाकलेले आहे की डायरेक्ट इंटरव्ह्यू मध्ये भरल्या जातात. ठीक आहे, डायरेक्ट भरल्या जातात. तर हे पण त्यांनी मागच्या GR मध्ये, हे तर UPSC मध्ये केंद्र सरकारचा जो GR आहे त्याचा GRचा मी तुम्हाला सांगत आहे. उद्या महाराष्ट्र सरकारनं GR काढावं की AMVI पद आम्ही भरणार नाही आहे, AMVI पद असं असं XYZ आम्ही भरून टाकणार आहे, बाकी करा तुम्ही काय करता. आहेच किती जण आपण. तर आज आपण जो सपोर्ट दाखवताय ना, हा जर तुम्ही दाखवला सर्वांनी आणि सर्व एकत्र येऊन ट्विटर वॉर आहे, बाकी काही गोष्टी आहे, आणि एक बघा जनताचं प्रेशर जे असते ना, ते प्रेशर सर्वात मेन असते. तर सर्वांनी प्रेशर दिलं तर हे ॲड येऊ शकते, आणि हे ॲड याच वर्षी नाही पुढच्या वर्षी पण येऊ शकते. यावर्षी 38, 35, 50 ज्या काही जागा व्हॅकंट होतात त्याची जरी ॲड आली आणि पुढच्या वर्षी पुन्हा 200-300ची ॲड आली तरी चालते आपल्याला. आपलं म्हणणं काय आहे की प्रत्येक वर्षाला, कारण की व्हॅकन्सी खूप जास्त रिक्त आहे, प्रत्येक वर्षाला तुम्ही जाहिरात काढून द्या. आपण थोडी ना म्हणत आहे त्यांना की एवढ्या जाहिरात काढा, कारण की पुढच्या वर्षी ॲड येईल नाही येईल याची शाश्वती नाहीये. आपल्याला उद्या आपल्यासोबत काय होते हे माहित नसते. आज तर सोडून द्या, आजचंही माहित नसते 5 मिनिटांनंतर काय होणार. तर आपलं काम आहे फक्त करणे, जे होईल ते करणे. ठीक आहे. म्हणून तुम्ही बघा एवढं आता बघा जे ग्रुप बी आणि ग्रुप सी आणि ग्रुप डीचं एवढ्या कॉन्ट्रॅक्टवर भरती केलेलं आहे आयोगाने, MPSCने म्हणा किंवा महाराष्ट्र सरकारने, की जिथे जिथे फक्त कॉन्ट्रॅक्ट, शिक्षकांवर गदा आणलेली आहे, शिक्षकांवर, शिक्षकांची जॉब नाही आहे, कारण की सगळे कॉन्ट्रॅक्टवर भरतो म्हणते. मग ते शिक्षक लोक आंदोलन करून आले, माहिती आहे का तुम्हाला? एखाद्या शिक्षकाला कॉल करा जिल्हा परिषदच्या, तुम्हाला रियालिटी समजेल. ते रडत आहे, प्रत्येक एक एक महिन्यानंतर ते जातात जिल्हाधिकाऱ्याच्या ऑफिस समोर आणि उपोषण करतात आणि नारे देतात की आमच्या मागण्या मान्य करा, आम्हाला काढू नका वगैरे. तुम्हाला काय माहिती आहे? तुम्ही सिस्टीममध्ये नाही आहे. जेव्हा तुम्ही सिस्टीममध्ये जाणार ना तेव्हा समजेल की सरकार काय करून आलं आपल्यासोबत. कारण की आम्ही त्यातून गेलेलो आहे, याच्या आधी पण आम्ही असे कार्यक्रम केलेले आहे, आम्ही खूप वॉर केलेले आहे, आम्ही मोर्चे काढलेले आहे, MPSCच्या विरोधात काढले आहे. आता SSCच्या विरोधात काय केलं, SSCचे विद्यार्थी एकदम दिल्लीला गेले होते, त्यांच्यावर लाठी हल्ले केले फक्त मागण्या, कारण की SSCच्या पेपरमध्ये एवढे फ्रॉड चालू आहे. तुम्हाला सर्वांना SSC सीजीएलचा पेपर होता, SSC NTPCचा पेपर होता, किती प्रॉब्लेम चालू आहे. हा सिस्टीम खराब आहे, कॉम्प्युटर सिस्टीम. आपलं तरी ऑफलाईन आहे, बेटर आहे, ऑफलाईन बेस्ट आहे आपलं MPSCचे पेपर, की ऑफलाईनमध्ये प्रॉब्लेम होत नाही, पेपर येतो ते ठीक आहे, 2-3 महिने लेट होते पेपर पण चांगलं होते, रिझल्ट लेट लागते, पण हे तर आहे की भ्रष्टाचार कमी आपल्या याच्यात नसल्यासारखाच आहे. तिथं तर खूप मोठे फ्रॉड चालू आहे, त्यांना तर लाठीनं मारलं पोलिसांनी त्या विद्यार्थ्यांना. तर बघा जिथे जिथे आपण आंदोलन करू, जिथे जिथे आपलं हे करू, तिथे काही ना काही प्रॉब्लेम होणार आहे. पण सरकार काय करू शकते याचा अंदाज नाही आहे. मी याच्या आधी पण एका लेक्चरमध्ये बोललो होतो की बाबा महाराष्ट्राच्या सुद्धा लढ्यासाठी, महाराष्ट्राला पण स्वातंत्र्य मिळण्यासाठी, महाराष्ट्र एक राज्य बनण्यासाठी सुद्धा बलिदान द्यायला लागलं होतं, भारत स्वतंत्र होण्यासाठी द्यास लागलं होतं. आणि त्यानंतर सुद्धा बरेच आपण आंदोलन केले, त्यातूनच आपल्याला काय मिळालेलं आहे, आपल्या मागण्या मान्य झाल्या. शेतकरी लोक एक एक वर्ष 12-12 महिने तिथं बसले होते, तेव्हा त्या शेतकऱ्यांचे 3 जे काळे कायदे आहेत ते सरकारने काय केले, बंद केले. शेतकऱ्यांना तर नाही सोडलं यांनी. तुम्ही आपल्याला म्हणताय हे 2026चं आश्वासन, 2027चं आश्वासन, 2028 आश्वासन तर बघा ना, बीजेपी सरकार आहे, मी तर काँग्रेसचा नाही तर बीजेपीचा पण नाही आहे, ठीक आहे. बीजेपी सरकारमध्ये काय काय आश्वासन दिले होते यांनी, काय काय आश्वासन दिले होते, कोणते आश्वासन कंप्लीट केले दाखवा मला. हे आश्वासन जर यांनी कंप्लीट केले, एकही आश्वासन कंप्लीट करत नाही, फक्त तोंडाने बोलतात. आता मराठवाड्याच्या शेतकऱ्यांचे इतक्या पिकअप पाणी गेले, काय दिले त्यांनी कर्ज, काय काय रुपये दिले, हा 15,000 करोड रुपये समजा ते दिले आहे फक्त तेवढे, काय आहे ते, म्हणजे प्रत्येकी गेलो तर फक्त कोरडवाहूंना 7,000 रुपये पर एकर फक्त मिळते आणि पूर्ण जमीनची जमीन खरडून निघून गेलेली आहे. 7,000 रुपयामध्ये तर फक्त बैलबंडी आणि त्याचाच खर्च निघून जातो फक्त, म्हणजे बियाचे पण खर्च निघून नाही राहिला. हेक्टरी मध्ये देताय म्हणजे 15,000 रुपये, एकरी काढलं तर किती होणार ते 7,000. तर खूप प्रश्न आहे, तुम्ही न्यूजपेपर वाचत नाही, खूप काही मुद्दे आहे. जर बोलायला गेलो ना, कोणतेही सरकार असो, फक्त बीजेपी सरकार नाही, ते जनतेचे मुद्दे मांडायला गेलो ना तर एक मुद्दा नाही आहे हा फक्त AMVIचा किंवा MPSC स्टुडंटचा, प्रत्येक क्षेत्रामध्ये मुद्दे आहे. कारण की आपले तर भ्रष्टाचारच तेवढा आहे. तर आपलं काम फक्त एवढं आहे की सर्व आता आपल्याला मिळून काम करायचं आहे. कारण की आपल्याला माहिती आहे रिअलिटी की जागा आहे, जेवढ्या जागा आहे तेवढ्या आम्हाला काढून द्या, बाकीच्या पुढच्या ऍडमध्ये टाका, काही प्रॉब्लेम नाही. पहिले जेवढा आहे तेवढा तर काढा, एक तर काढा, एक काही प्रॉब्लेम नाही आम्हाला, एक तर काढा. आम्हाला तुम्ही जे म्हणून आले ना जागा आहे पण आम्ही पुढच्या वेळेस काढतो, तर काढून दाखवा. कारण की आम्हाला सर्व गोष्टी माहीत पडलेल्या आहेत आतमधल्या, आणि सिस्टीममध्ये पण खूप काही चांगले लोक आहेत जे आपल्याला सपोर्ट करत आहे. असं नाही आहे की सर्वच याच्यामध्ये फिरलेले लोक आहे, बरेच लोकांनी सपोर्ट दाखवला आहे, बरेच लोक बोलले आहे, बऱ्याच लोकांनी आपल्याला खूप काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. ओके, तर मी स्वतः बोललेलो आहे, मी 2 दिवसापासून खूप मेहनत घेत आहे, पण मला असा बोलबाजा करून हे सांगून द्यायचं नाहीये, जे आहे ते बॅकग्राऊंडला चालू आहे. पण तुमचा सपोर्ट महत्वाचा आहे. जर तुम्ही आज सपोर्ट केला, आज आता बघा हा व्हिडिओ टाकला, लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, कारण की बाकी विद्यार्थ्यांपर्यंत आपण पोहोचलोच नाहीये. काही लिमिटेड विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतो आणि त्याच्यावर आपण आपलं गुणगान करतो, हे पण तेवढं चुकीचं आहे. आणि हे जे ट्विटरवर आपण करत आहे, हे ट्विटरवरला फॉलो करा, जेवढं होईल तेवढं ट्विट करा. जेव्हा वाटेल मला की नाही आपल्याला जायचं पण आहे, थोडं रस्त्यावर पण उतरायची वेळ आलेली आहे, तर तेव्हा जेव्हा मी म्हणेल चला रस्त्यावर आपण शांततेच्या मार्गाने काय करू, आंदोलन करू, तेव्हा सुद्धा तुम्हाला येण्याचं काम पडलं तर तुम्ही यायला पाहिजे. आणि हे माझ्यासाठी नाही किंवा हे आपल्या ह्या सर्व AMVIच्या विद्यार्थ्यांसाठी करताय आपण, सर्वांनी येऊन करायला पाहिजे. मी म्हणतो म्हणून नाही, स्वतःमध्ये एक आवाज असला पाहिजे की नाही मला करायचं आहे, नाहीतर मग काही होणार नाही. नाहीतर फक्त मग आपण बाकी जे आपले फ्रीडम फायटर होते किंवा ज्यांचं बलिदान त्यांनी दिलं भारतासाठी, तर त्यांचं गुणगान करून काही अर्थ नाही. नाहीतर छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणून काही अर्थ नाही आहे. तुम्हाला उतरावं लागेल. फक्त बोलल्याने म्हणजे याच्यामध्ये आपल्या व्हॉट्सअपमध्ये <clears throat> chat केल्याने काही होणार नाही आहे.
रियालिटीमध्ये जेव्हा आपण जमिनीवर होतो ना तेव्हा आपल्याला खरी परिस्थिती कळते की एक डॉक्युमेंट्स जेव्हा आपण फॉरवर्ड करतो तर किती वेळ लागते, 2-2 3-3 तास उभं राहावं लागते, मागत नाही, पोलीस लोक उभे असतात तर घेत नाही, ठीक आहे, भेटायला गेलो तर भेटत नाही, परमिशन भेटत नाही, तर तेव्हा समजते रियालिटी काय आहे. इथून बसून तर आपण खूप काही गोष्टी करू शकतो बाबा, की असं आहे, रील्स पाहून करू शकतो की असं आहे तसं आहे. आता आम्ही जे कार्यक्रम केले आहे ना त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो की खूप मेहनत घ्यायला लागते, पैसे तर पैसेही जातात, विषय पैशाचा पण नाही आहे, पण तुम्हाला सांगतो की खूप हाल अपेक्षा होतात. हां, गेल्या वेळेस सुद्धा आम्ही मुंबईला गेलो होतो तेव्हा पण प्रॉब्लेम तोच झाला होता, जे प्रोडक्शनवाल्यांचे सँडविचवाल्यांना आपण ॲड केलं होतं त्यामध्ये, तेव्हा पण केलं होतं, मॅटमध्ये पण केस टाकली होती विद्यार्थ्यांनी. असो, तो विषय वेगळा झाला आहे आता, पण आता आपण यासाठी सुद्धा प्रयत्न करू. मी तुम्हाला तेच सांगत आहे अर्पित, की जे म्हणताय की 2026ला जाहिरात येईल, याची काय शाश्वती 2026ला जाहिरात येईल? तुम्ही आज आपण जुळलेला आहे, सर्वांनी आजच कार्यक्रम करायचा आहे, 2026ची वाट बघायची नाही, आपल्याकडे वेळ नाही आहे. 2026 सरकार काहीही करू शकते, थोडा वेळ आधी मी हेच बोललो, सरकार काहीही करू शकते. 2026ला म्हणेल की आम्ही AMVI पद भरतीच नष्ट करून टाकली, खतम करून टाकली, मग काय करणार, पुन्हा जोड जाणार. आता आपण एकजूट झालो आहे, प्रत्येक वेळेस एकजूट होणार नाही एवढं. आता तुम्ही हा विचार नका करू <coughs> की आपण थर्ड इयरला आहे, फायनल इयरला जायचं आहे, एक वर्ष ऍड वाढली तर काय होणार. पुढच्या वर्षी सुद्धा ऍड आणायची आपल्याला, या वर्षी सुद्धा आणायची आहे. या वर्षी जे 38 जागांसाठी आहे, 40-50 जागांसाठी तेवढी ऍड काढा, पुढच्या वर्षी उरलेले 200 लोकांची ऍड काढा, प्रत्येक तिसऱ्या वर्षी आणखी 300 लोकांची ऍड काढा. आपण कुठं म्हणतो त्यांना की एक सोबत भरती काढा, भरती प्रक्रियेमध्ये हळूहळू काढा, तुम्हाला काढायचं आहे तर 50 काढा, 40 काढा, 100 काढा, 200 काढा, ठीक आहे, पण दरवर्षी तर काढा काही ना काही. तर आपलं मागणी हे आहे त्यांना, ठीक आहे, कारण की पुढचं येणारं वर्ष आपण पाहिलेलं नाही आहे. सरकार बरेच काही चेंजेस त्यांच्या पॉलिसीमध्ये करते, काही सिस्टीममध्ये चेंजेस करते, आणि त्यानंतर मग आपलं पहिलेच मॉब कमी आहे, तर आपण नंतर ओरडलं तरी आपला आवाज काही उठवणार नाही आहे. तर आता आपण एकत्र आलो आहे, आपल्यासोबत बाकी विद्यार्थी जे आहे, जे AMVI एक्झामची तयारी करणारे विद्यार्थी नाही, ते सुद्धा आपल्याला सपोर्ट करत आहे. आज सर्व टेलिग्रामचे जेवढे चॅनल आहे सर्वांनी आपल्याला सपोर्ट दाखवलेला आहे, सर्वांसोबत मी पण बोललो आहे पर्सनली, ठीक आहे. त्यानंतर आपल्या सर्व अकॅडमीच्या सरांनी जेवढी असो, जे फक्त AMVI घेतात त्यांनीच नाही तर अदर पण अकॅडमींनी खूप चांगला सपोर्ट दाखवलेला आहे. तर सर्वजण सपोर्ट दाखवत आहे, तर सर्वांनी या सपोर्टमध्ये आणखी तुमचा हात मोठा करायचा आहे. सर व्हॅकन्सीला अर्थ विभाग परमिशन नाही अजून. मी काय बोलतोय, नाही हे तर बघा, परमिशन जे असते ना, हे परमिशनची जेव्हा मागणीपत्र जाते त्यानंतरची गोष्ट आहे. एक काम करा, ज्यांना एक्स्ट्रा माहिती पाहिजे असेल ना, किंवा त्यांनी आपल्या अजून ग्रुप केलेला आहे, मी व्हॉट्सअपला ग्रुप टाकलेला आहे, त्याच्यावर आपण खूप काही बोललो आहे. कालच्या मीटिंगमध्ये बरेच जण होते विद्यार्थी, त्यांना सर्व माहिती आहे काय काय झालेलं आहे काय काय नाही. परमिशन एका दिवशी येते, तुम्हाला माहीत असेल. तर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं ना की एक्झाम समोर न्या, तर एक मिनिट पण लागत नाही परमिशन यायला, ठीक आहे. जर मुख्यमंत्र्यांनी म्हटलं ना, आणि हे कधी होते जनतेचं प्रेशर असलं तर, तुम्हाला सांगतो सर्व पॉसिबल आहे, फक्त तुमचं काय पाहिजे, प्रेशर पाहिजे, तुमचं प्रेशर पाहिजे, लक्षात ठेवा.
यांना काही काही केसेस लढायला 100-100 वर्ष लागतात आणि काही केसेस तर 100 एका मिनिटात एका दिवसात सॉल्व्ह होऊन जातात, बरोबर आहे. हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे रे, सर्व माहिती आहे, की सांगायची मला गरज नाही आहे पर्सनली. अशा अशा गोष्टी आपल्या सरकारमध्ये होतात की ज्याला तुम्हाला काही करायची गरज नाही आहे, ठीक आहे. एका सेकंदात गोष्ट होते, फक्त जनता पाहिजे, पब्लिक पाहिजे, सपोर्ट पाहिजे. तर व्हॅकन्सी नाही तर व्हॅकन्सी येऊन जातात, तर काही नाही तिथं सर्व येऊन जाते. तर मी फक्त एवढं सांगू शकतो की तुम्ही जे तुम्हाला ज्या इनपुट देताय ना लोक की हे असं झालेलं आहे, हे असं झालेलं आहे, हे जे भ्रम आहे, याच्यात काही पडू नका. सर्वांनी सपोर्ट दाखवा. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सरकारला फक्त जनता पाहिजे, त्यांच्या विरोधात जनता असेल तर लवकर काम होते, नाहीतर काही ऐकत नाही, कारण की सर्व काही आहे, लोकशाही देश आहे आपला, त्याच्या भरोशावर आपण इथं आहे. तर काही आणखी प्रश्न? सर तुम्ही इलेक्शनसाठी उभे राहा. नाही नाही बाबा, सध्या आपण त्याच्यात नाही जाऊ, आपण तिथे पण जाऊ एक दिवस, काही विषय नाही तो. पण सध्या आपल्याला आपला मुद्दा आहे आता हा की RTO AMVI ची पदे हे आपल्या ग्रुप सीच्या ॲडमध्ये समाविष्ट करणे, बस, ठीक आहे. तर सर्वांनी एकजुटीने पुन्हा ट्विटर वॉर करायचा आहे, ट्विट करायचं आहे, ज्याला आता x.com म्हणतो आपण. आणि जेवढं होईल तेवढं जे मी तुम्हाला इथं दाखवलं आपल्या टेलिग्राम, आपल्या व्हॉट्सअप, आपल्या सर्व चॅनलवर, इव्हन आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ते कॉपी करा, पेस्ट करा, माझ्या ट्विटला रिट्वीट करा, फॉलो करून घ्या. मी त्याच्यावर काही आणखी अपडेट असलं तसं तुम्हाला कळवतो. फक्त सपोर्ट दाखवा, जे होईल ते पुढे बघू. जास्त विचार करू नका, 2026चा विचार करू नका, आता 25 आहे, आता काय करायचं आहे ते बघा. जेवढ्या जाहिरातींना आजच्या परिस्थितीमध्ये तेवढ्या आपण काढू, कारण की पुढे आपल्याला एक्साईजसाठी पण असंच एक आंदोलन करावं लागणार आहे. एक्साईजच्या पण 5 वर्ष झाले जाहिरात नाही आलेली आहे, तर बऱ्याच डिपार्टमेंटच्या जाहिराती ह्या अडून बसलेल्या आहे. आणि पुढे तुम्हाला जेव्हा वेळ पडेल, जे MPSC विद्यार्थी आहे, जे AMVI चे पेपर देत नाही, त्यांनी सुद्धा सपोर्ट करा, कारण की तुम्हाला जेव्हा वेळ येते तेव्हा हे सर्व विद्यार्थी तुमच्या सोबत असतात. तर आज ना उद्या आपल्याला सोबत राहायचंच आहे. तर सर्वांनी एकत्र येऊन MPSC कम्युनिटीनी आपला हा जो यावर्षीचा Twitter campaign आहे किंवा RTOच्या AMVIच्या जागाबद्दलचा आहे, तर सर्वांनी सपोर्ट करायचा आहे. ओके, तर काही तुमचे आणखी प्रश्न असेल तर माझा नंबर आहे इथे, मला तुम्ही व्हॉट्सअप करा, टेलिग्रामवर किंवा टेलिग्रामला मेसेज करा. मी तुम्हाला बाकी गोष्टी काही आणखी तुमच्याकडे जर इनपुट असेल त्याच्या थ्रू आपण जाऊ शकतो, कारण की आपण सर्वांना घेऊन जात आहे. मी असं म्हणत नाही की बाबा माझ्यामुळे किंवा काही सरांमुळेच हे होत आहे. सर्व कम्युनिटी ज्यामध्ये स्टुडंट जेवढे आहेत त्यांनी सुद्धा सपोर्ट केला पाहिजे. तर तुमचं काही असेल तर तसं मला मेसेज करून द्या. ओके, चला तर आता आपण बिलकुल बिलकुल मी पण स्टुडंट आहे. मी कालच्या मीटिंगमध्ये पण म्हटलं होतं मला तुम्ही ॲज अ टीचर बघू नका, मी ॲज अ स्टुडंट बघा. मी 10 वर्षापासून इथे टीच करतोय. 10 वर्षात माझे खूप मी आंदोलनं केलेले आहे, पुण्यामध्ये पण केलेले आहे, बाकी सर्व ठिकाणी मी आंदोलन करून आलेलो आहे. तर मला सर्व एक्सपिरियन्स आहे या गोष्टीचा, म्हणून मी तुम्हाला फक्त सांगतोय की ॲज अ स्टुडंट मला पाहिलं तरी चालते. बिलकुल मी हेल्प करतो तुम्हाला, हे करा तुम्ही. बाकी गोष्टी आपण <clears throat> आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला, टेलिग्राम ग्रुपला आणि ते बाकी ठिकाणी बोलू. ओके, चलो, nice. Prasad global XYZ, okay. Prashant, चला खूप जण होते सपोर्ट केलाय. चला फक्त हे ट्विट करायचं आहे. आता मी हे बंद केल्याबरोबर सर्वांनी ट्विटर अकाउंट ओपन करा आणि ट्विट करा. आणि जे क्लासमध्ये विद्यार्थी आहेत त्यांना मी क्लासला येतो, कारण की मी इथं लाईव्ह आलो होतो, येऊन जातो. बस दरवर्षी काढायचं आपल्याला पोस्ट. Very good.
तर आता आपण छोटासा पॉज घेऊ, बाकी भेटू उद्याला. तोपर्यंत काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, आई वडिलांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना.